युपीएससी टॉपर शक्ती दुबे चे बोल. तिची जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमातून अखिल भारतीय स्तरावर युपीएससीत प्रथम क्रमांक. यंदाच्या युपीएससी सारख्या अत्यंत प्रतिष्ठित आणि आव्हानात्मक परीक्षेत उत्तर प्रदेशातील प्रयागराजची कन्या शक्ती दुबे हिने देशात पहिला क्रमांक पटवून इतिहास रचलाय. तिच्या या अभूतपूर्व यशाबद्दल देशभरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. अखिल भारतीय स्तरावर सर्वोच्च स्थान मिळवणारी शक्ती आज अनेक युवकांसाठी प्रेरणास्रोत बनली आहे. नुकताच उत्तर प्रदेश पोलीस मुख्यालयात राज्याचे पोलीस महासंचालक प्रशांत कुमार यांच्या हस्ते तिचा भव्य सत्कार समारंभ आयोजित केला होता आणि या समारंभात शक्तीने केलेले प्रेरणादायी भाषण उपस्थितांच्या आणि विशेषतः युवा पिढीच्या मनात घर करून गेले. शक्ती दुबेने आपल्या भाषणात अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रकाश टाकला. तिने स्पष्टपणे सांगितलं की भाषा कधीही तिच्या ध्येयाच्या आड आली नाही. युपीएससी परीक्षा हिंदी किंवा इंग्रजी या दोन भाषांमध्ये देत असल्यामुळं भाषेचा कोणताही अडथळा येत नाही. या परीक्षेची तयारी करताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे अभ्यासात स्पष्टता आणि सातत्य असणे. कोणतीही गोष्ट अर्धवट न समजून घेता तिची सखोल माहिती घेणे आणि नियमितपणे अभ्यास करणे अत्यंत आवश्यक आहे. यासोबत तिने रोजच्या वर्तमानपत्राच्या वाचनावर विशेष भर दिला. वर्तमानपत्रे वाचल्यानं देशात आणि जगात घडणाऱ्या चालू घडामोडींची माहिती मिळते आणि ही माहिती पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरते, असे तिने आवर्जून सांगितले. शक्ती दुबेची शैक्षणिक पार्श्वभूमीही खूप प्रभावी आहे. तिने अलाहाबाद विद्यापीठातून पदवी आणि बनारस हिंदू विद्यापीठातून MSc बायोकेमिस्ट्रीची पदवी प्राप्त केली. विज्ञान शाखेत उत्तम यश मिळवल्यानंतरही तिचं मन काहीतरी वेगळं आणि मोठं करण्याच्या ध्येयानं प्रेरित झालं होतं. जनतेशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणं ही भावना तिच्या मनात रुंजी घालत होती. याच विचारातून तिला केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा मार्ग गवसला. नागरी सेवा परीक्षेचा प्रवास शक्तीसाठी सोपा नव्हता. तिने 2018 पासून या परीक्षेची तयारी सुरू केली होती. अथक प्रयत्न आणि जिद्दीच्या बळावर ती दरवर्षी परीक्षा देत राहिली. पहिल्या तीन प्रयत्नांमध्ये तिला पूर्वपरीक्षेत अपयश आले, मात्र तिने हार मानली नाही. चौथ्या प्रयत्नात तिने मुख्य परीक्षेसाठी पात्रता मिळवली आणि अखेरीस पाचव्या प्रयत्नात तिने पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत अशा तीनही टप्प्यांमध्ये यश मिळवून देशात पहिला क्रमांक प्राप्त केला. तिच्या या यशात लवचिकता आणि संयम या गुणांचा मोठा वाटा आहे.
अपयश आले तरी खचून न जाता तिने आपल्या प्रयत्नांना अधिक धार दिली. दैनंदिन कठोर परिश्रमाशिवाय हे यश शक्य नव्हते, असं तिने स्पष्टपणे सांगितलं. यशाला कोणताही शॉर्टकट नसतो हा तिचा विचार अनेक अस्पायरिंग उमेदवारांना प्रेरणा देणारा आहे. इतर युपीएससी इच्छुकांना मार्गदर्शन करताना शक्ती दुबेने सांगितलं की परीक्षेची तयारी करण्यासाठी दररोज किमान 8 ते 10 तास पूर्ण निष्ठेने अभ्यास करणं गरजेचे आहे. आपलं संपूर्ण लक्ष अभ्यासावर केंद्रित करणं महत्त्वाचं आहे. अशा परीक्षांमध्ये यश मिळायला वेळ लागू शकतो, त्यामुळं तयारीसोबतच आपले मनोधैर्य टिकवून ठेवणं सुद्धा आवश्यक आहे. पहिल्या किंवा दुसऱ्या प्रयत्नात यश मिळाले नाही तरी निराश होऊ नये, प्रयत्न चालू ठेवावे लागतात. तिला स्वतःला हे यश पाचव्या प्रयत्नात मिळाल्याचे उदाहरण तिने दिलं. मागील परीक्षांमधील चुका सुधारून अधिक कठोर परिश्रम करणे महत्त्वाचे आहे. या परीक्षांना सामोरे जाताना उमेदवारांनी अभ्यासावर सर्वाधिक लक्ष केंद्रित केले पाहिजे. यापूर्वीच्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव अधिक चांगल्या प्रकारे करायला हवा, जेणेकरून परीक्षेची पद्धत समजून घेऊन त्यानुसार तयारी करता येईल. शक्ती दुबे ही उत्तर प्रदेशातील प्रयागराज जिल्ह्यातील रहिवासी असून तिचे वडील देवेंद्र दुबे हे पोलीस विभागात उपनिरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. आपल्या मुलीनं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत सर्वोच्च यश मिळवल्याने त्यांच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे. या वर्षीच्या परीक्षेत मुलींचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. हे एक सकारात्मक चिन्ह आहे. शक्ती दुबेची कहाणी ही जिद्द, चिकाटी आणि अथक परिश्रमाचे प्रतीक आहे. विज्ञान शाखेतील यशानंतर तिने लोकसेवेच्या माध्यमातून समाजासाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा शक्ती दाखवली. तिच्या या यशानं केवळ तिच्या कुटुंबाचाच नव्हे तर संपूर्ण देशाचा गौरव वाढला आहे. तिच्या या प्रेरणादायी विचारांमुळं आणि कठोर परिश्रमांमुळं आज ती लाखो युवकांसाठी आदर्श ठरली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.